शहर मध्य मतदारसंघात माजी नगरसेवक देवेंद्र कोठे आणि भाजपच्या वतीनं आयोजित महाशिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघात माजी नगरसेवक देवेंद्र कोठे आणि भाजपाच्या वतीनं प्रत्येक बुधवारी महाशिबिर आयोजित केलं जात असून या बुधवारी अशोक चौक येथील बोल्ली मंगल कार्यालयात या महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. देवेंद्र कोठे यांनी आयोजित केलेलं हे तिसरं महाशिबिर होतं. या प्रसंगी माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक देवेंद्र कोठे, पुरुषोत्तम उडता, सुनीता कामाटी, नागेश सरगम, डॉक्टर राजेंद्र गाजुल, सिद्धेश्वर कमटम यांची उपस्थिती होती. या महाशिबिरात नवीन मतदान नोंदणी, विविध प्रकारचे दाखले, आधार कार्ड दुरुस्ती मोफत करण्यात आली. या शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं देवेंद्र कोठे यांनी सांगितलं.
एकाच ठिकाणी सगळ्या सुविधांचा लाभ या ठिकाणी मिळत असल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येने यात सहभाग घेत आहेत. भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य तसेच प्रमुख पदाधिकारी हे आलेल्या लोकांना मार्गदर्शन करत आहेत. पक्षाचे सर्व प्रभागातील नगरसेवक, या भागातले सगळे पदाधिकारी सकाळपासून या ठिकाणी थांबून जास्तीत जास्त लोकांची सुविधा चांगली देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेत राहावं. दर बुधवारी प्रत्येक प्रभागात आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या शिबिरामध्ये आपण याचं घेतलेलं नाहीये, कारण का काही अटी ज्या जाचक होत्या, कालच संध्याकाळी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या शिथिलता आणलेली आहे. त्याचं जी आर इम्प्लिमेंट झाल्यानंतर पुढील शिबिरामध्ये त्याच्यासाठी एक विशेष टेबल घेण्याचा प्रयत्न आहे किंवा पक्षात चर्चा करून काही प्रभाग आहे त्याचेही वेगळे कॅम्प काय करून लोकांपर्यंत पोहोचता येईल का, त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील असू.
दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या काही अटी शिथिल केल्या असून नवीन जी आर येताच पुढील शिबिरात या योजनेचा अर्ज देखील भरून देऊ असं देवेंद्र कोठे म्हणाले.